महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संचलित जिजामाता प्रशाला कोंडी, तालुका उत्तर सोलापूरमधील सहशिक्षक, इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक, क्रीडा शिक्षक विजयकुमार पिरप्पा लांडगे यांना जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी पतसंस्था बाळे यांच्या वतीने सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षीचा क्रीडा शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी दत्तात्रय अच्युतराव सावंत यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री उदय जाधव, ज्येष्ठ शिक्षक शहाजी भोसले, पतसंस्थेचे चेअरमन श्री सुरेश गुंड, संचालक श्री शंकर वडणे व श्री कैलास देशमुख, कृती समितीचे जिल्हाध्यक्ष श्री गुरुनाथ वांगीकर, उत्तर सोलापूरचे तालुका अध्यक्ष सारंग पाटील, उपाध्यक्ष श्री दत्तात्रय काळे, तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव गवळी त्यांनी या वाटचालीस व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी सत्तुअण्णा भोसले, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष, स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संघ, संरक्षण व माहिती अधिकार संघटना सोलापूर, प्रकाश चव्हाण, सोलापूर शहर उपाध्यक्ष, स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना सोलापूर हेही यावेळी उपस्थित होते.